Hello hi friends, Mayuri's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली किचनमधील रेसिपी आहे पनीर मशरूम पुलाव. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. आपण हा पुलाव कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी मी 1 कप मशरूम, 1 कप पनीर, अर्धा कप मटार, फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, मिरची, कढीपत्ता, जिरं आणि पाव कप दही घेतला आहे. सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये पनीर व्यवस्थित लालसर फ्राय करून घेणार आहोत. पुलावमध्ये फ्राय पनीरची टेस्ट खूप छान लागते. पनीर फ्राय करत असताना नॉनस्टिकच्याच पॅनचा वापर केला तर पनीर पॅनला चिटकणार नाही. सर्व बाजूनी व्यवस्थित लालसर झाल्यावर पनीर आपण एका बोलमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये अधिक तेल न घालता आपण मशरूम 2 मिनिटासाठी सॉटे करून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, जसजसं आपण मशरूम सॉटे करत चाललो आहोत, परतवत चाललो आहोत, तसतसं त्याला खूप सारं पाणी सुटत चाललं आहे. परंतु हे पाणी आपल्याला फेकून न देता पुलावमध्ये यूज करायचं आहे. त्यासाठी हे पाणी मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. फोडणीसाठी कुकरमध्ये तेल गरम करून घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर खडे मसाले, दालचिनी, काळी मिरी, मसाला वेलची आणि लवंग घालायची आहे. त्यानंतर 2 तेजपत्ता घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता यात 1 चमचा क्रश केलेलं आलं लसूण घालायचं आहे. आलं लसूण व्यवस्थित लालसर झालं की यामध्ये आपण अर्धा कप चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा गुलाबीसर झाला की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे आपल्याला इथे बिर्याणी मसाला घालायचा आहे. मसाले करपू नयेत यासाठी लगेच परतवून घ्यायचा आहे. इथे गॅस मंद ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये पुलावला छान कलर येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातला आहे. त्यानंतर फोडणीमध्ये मटार, टोमॅटो, पनीर आणि मशरूम घालून व्यवस्थित एकजीव परतवून घ्यायचा आहे. आता इथे गॅस पूर्ण मंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपण पाव कप दही घेतलं होतं ते घालायचं आहे. त्यातच थोडंसं पाणी घालून उरलेलं दही त्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. नंतर व्यवस्थित मिक्स करून 2 मिनिटे आपल्याला हे छान शिजू द्यायचं आहे. पुलावसाठी मी इथे 1.5 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 15 मिनिटासाठी भिजत ठेवला होता, तो यामध्ये घालून घेणार आहे आणि गॅस फ्लेम हाय करून त्याला 2 मिनिटं व्यवस्थित छान परतवून घेणार आहे. इथे मी 1.5 कप बासमती तांदूळ घेतला होता, त्यासाठी मी इथे 2.5 कप गरम पाणी यामध्ये घालणार आहे. आता यामध्ये आपण वाटीमध्ये काढून घेतलेले मशरूमचे पाणी घालून घेणार आहोत.
आता यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित एक छान उकळी आणून घेणार आहोत. व्यवस्थित छान उकळी आली की आपण झाकण लावून कुकरच्या मंद गॅसवर 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकर पूर्णतः थंड झाला की आपला पनीर मशरूम पुलाव खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला याची पनीर मशरूम पुलावची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्सद्वारे कळवा. घरी एकदा जरूर बनवून पहा आणि मयुरीज किचनवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी या चॅनलवर येत राहतील. व्हिडिओ वेळ काढून संपूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.